महसूल कर्म राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या अध्यक्षतेखाली आज आज रोजी महसूल कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप पुकारलेला आहे हा संप महसूल कर्मचाऱ्यांच्या रास्त मागण्या त्या शासनाने मंजूर न केल्यामुळे हा केलेला आहे जर सरकारने या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर हा बेमुदत संप असा सुरू राहील आणि महसूल कर्मचारी संघटनेच्या ह्या रास्त मागण्या म मायबाप सरकारने त्वरित पूर्ण कराव्या ही त्यांना आमची कळकळीची विनंती आहे इयत्ता दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सायन्स करायचं आहे पण ट्यूशन फीस परवडत नाही तर काळजी करायची गरज नाही आता आपल्या मुलांचे स्वप्न करा साकार शेकडो विद्यार्थ्यांना मेडिकल व इंजिनिअरिंग तसेच बिझनेस क्षेत्रात प्रवेश मिळवून देणारे प्राध्यापक विनय सरांचे व्ही सी सी विनय कोचिंग क्लासेस अकोला एक शैक्षणिक व सामाजिक उपक्रम ऍडमिशन ओपन इलेव्हन ट्वेल्थ सायन्स तसेच मेडिकल साठी नीट ची तयारी व आय आय टी व इंजिनिअरिंग करीता जे डबल ई मेन्स ची संपूर्ण तयारी तसेच एम एच टी सीई टी ची संपूर्ण वृंद डिजिटल क्लास व डिजिटल बोर्ड ची सुविधा लायब्ररी सुविधा उपलब्ध विथ अनलिमिटेड वायफाय नीट व वा जे डबल ई तसेच स्टेट बोर्ड व सीई टी च्या वेगवेगळ्या बॅचेस प्रत्येक विषयाकरिता दोन वेगवेगळे शिक्षक विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक हजेरी पालकांच्या मोबाईल वर सर्व अहवाल एका बॅच मध्ये फक्त पन्नास विद्यार्थी विद्यार्थ्यांकरिता हॉस्टेल व ची सुविधा सर्व कॅम्पस सी सी टीव्ही च्या निगराणी सर्व करिता सरकारी योजनांचे संपूर्ण मार्गदर्शन क्लासचा चा दरवर्षी शंभर टक्के निकाल अकरावी व बारावी कॉलेज प्रवेशाकरिता संपूर्ण मार्गदर्शन बिझनेस क्षेत्रात करिअर बनवण्याकरिता संपूर्ण मार्गदर्शन ऍडमिशन ओपन इलेवन अँड ट्वेल्व बोर्ड नीट जे डबल ई एम एच टी सी ई टी रिपीटर बॅच क्रॅश कोर्स आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या पत्ता संकेत चेंबर अपार्टमेंट फक्त चौथा माळा खंडेलवाल सिटी स्कॅन हॉस्पिटलच्या विरुद्ध दिशेला सिव्हिल एड आकाशवाणी चौक अकोला संपर्क प्राध्यापक बिणल सर मोबाईल नंबर पंच्याण्णव एकसष्ट त्रेपन्न शून्य सात ब्याण्णव डॉक्टर पल्लवी मॅडम मोबाईल नंबर एक्याण्णव एकोणवीस पंचावन्न पंच्याऐंशी त्र्याऐंशी क्लासेसची शाखा अकोलामध्ये इतर ठिकाणी कुठेही नाही व बिल्डिंग मध्ये ही क्लास शिफ्ट केलेला नाही फक्त चौथ्या माळ्यावरच आहे प्रवेशाकरिता चौथ्या माळ्यावर येणे आवश्यक